सध्या जग पुढे चालले आहे. माध्यमं वेगवेगळ्या रूपाने समोर येत आहेत. या माध्यमांचा हत्याराप्रमाणे, शस्त्राप्रमाणे वापर करायचा असेल तर डिजिटल माध्यमांनी जबाबदारीने बातमी प्रसारित करणे, बातमीची संपूर्ण माहिती शहानिशा करून घेणे गरजेचे आहे, असे मत महाराष्ट्र राज्य डिजिटल पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा संपादक राजा माने यांनी व्यक्त केले.
Tarun Bharat digital media news channel ही संकल्पना गतिमान करण्याची प्रेरणा दिलीप पेठे सरांना दिली गेली. ते तरुण भारतचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीनिवासजी आणि ज्यांच्या खांद्यावर या न्यूज चॅनलची संपूर्ण जबाबदारी आहे त्या अश्विनी मॅडम, त्याचबरोबर या आजच्या या ऐतिहासिक यासाठी की तरुण भारतनं ज्या ज्यावेळी एक नवीन पाऊल टाकलेलं आहे त्या त्यावेळी इतिहास घडलेला आहे. म्हणजे अनेक विशेषांक हिंदीत असोत, मराठीत असोत, ते देशात, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या पत्रकारितेत चर्चेचा विषय ठरलेले आहे. त्या पद्धतीचं आजच्या या ऐतिहासिक पाऊल टाकण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व तरुण भारत परिवारातील सर्व सदस्य, आमच्या डिजिटल मीडिया आणि आमची जी कंपनी आहे त्या कंपनीचं दिल्लीचं काम पाहणारे आमचे सहकारी बालाजी राजपूत, तरुण भारतच्या मराठवाड्याची संपूर्ण धुरा सांभाळणारे आपल्या सर्वांचे मित्र राजाराम मस्के आणि बंधू आणि भगिनींनो,
संपादक व्हॉट्सअप केलं बघा तुम्ही.
मला बोलायला आणि सांगायला अभिमान वाटतो की देशातील पहिली डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही आपण स्थापन केली.
गुरुवारी दैनिक तरुण भारतच्या होटगी रोड येथील कार्यालयात सोलापूर तरुण भारत डिजिटल न्यूज चॅनलच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर समूह संपादक दिलीप पेठे, रमेश दुलंगे, मुख्य संपादक प्रशांत माने, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीनिवास बिनगुंडी, सोलापूर तरुण भारत डिजिटल न्यूज चॅनलच्या चॅनल हेड अश्विनी तडवळकर आदी मंडळी उपस्थित होती. यावेळी माने पुढे म्हणाले की कोरोना काळानंतर माध्यमांची वेगवेगळी रूपं नव्या शस्त्राप्रमाणे पुढे आले आहेत. या शस्त्रांचा वापर आपण समाजाच्या हितासाठी करायला हवा. ब्रेकिंग न्यूजला प्रचंड महत्त्व असले तरी ब्रेकिंग न्यूज देत असताना त्याची शहानिशा करणे, सत्य आणि वास्तव मांडणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे ते म्हणाले. AIच्या पुढचे जरी कोणते माध्यम आले तरी बातमीदाराला कोणत्याच प्रकारचा पर्याय नाही, ती करावीच लागणार आहे, असेही मत त्यांनी यावेळी मांडले. याप्रसंगी दिलीप पेठे यांनी नव्या युगाबरोबर अपडेट राहण्यासाठी ही संकल्पना मांडली असल्याचे मत स्पष्ट केले.
आपण वृत्तवेध चॅनल चालवत होतो, पण त्याला सुद्धा खूप लिमिटेशन होतं सोलापूर शहर असं, तर ते पूर्ण आपल्या महाराष्ट्रभर आणि वर्ल्ड वाईड व्हावं म्हणून मी ते ई पेपर चालू केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे अश्विनीने ते स्वीकारायची तयारी दर्शवली म्हणून चालू केलेलं आहे. तिला मी पहिल्या पहिल्या ह्याच्यात सांगितलेलं आहे की ते फायद्यात आणणं आणि चालवणं हा माझा विषय नाही, मी चालू करणं हा माझा विषय आहे. तसं त्याप्रमाणे मी ते चालू करून दिलेलं आहे.
तर तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने यांनी तरुण भारतने नव्या काळाप्रमाणे स्वतःत बदल करून नवनव्या प्रयोगांना स्पर्श केला आहे, असे मत व्यक्त केले.
आज आपला हा डिजिटल आपला मीडिया आपला ओपन होतोय, युट्यूब चॅनल आपलं ओपन होतोय तरुण भारतचं. आणि निश्चितच मला खात्री आहे की तरुण भारत जसं आता नव्या रूपाने नव्या दमाने वाटचाल करतंय, त्यापेक्षाही गतीने आपलं हे डिजिटल माध्यम युट्यूब चॅनल आपलं या गतीच्या पेक्षा सुद्धा जास्त गतीने पळेल आणि यशस्वी होईल, यात कुठलीही शंका नाही. पेटे साहेबांचं सातत्य मार्गदर्शन घेत राहणं हे गरजेचं आहे, कारण का तर पेटे सरांची चौफेर नजर असते सोशल मीडियावर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळी दैनिक सर्व असतात, त्यामुळं ते जे अपग्रेडेशन देतात ते आपल्याला बाहेरून कुठं विकत घ्यायचं म्हणलं तरी मिळणार नाही. तर यासाठी आपण आवर्जून त्यांच्या संपर्कात राहणं आणि त्यांच्याशी चर्चा करणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. राजा माने सर तर आपल्याकडं आता कायमस्वरूपी आपल्याबरोबर असणार आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असणारच आहे. दुलंगे सर हे आवर्जून सर त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, काही बातमी असू दे काय असू दे, सकाळी सकाळी पहिला मेसेज पडतो, आज अंकाचं छान झालेलं आहे, ती बातमी चांगली आहे, ती चांगली आहे. आणि हे प्रोत्साहनच कुठंतरी नवीन उमेद जागवतं आणि नवीन काम करायला उत्साह मिळतो. श्रीनिवास सर आहेत जे कायम काय नको काय पाहिजे, तुम्हाला कुठं अडचण आहे मला सांगा आणि कशी पूर्तता लवकर होईल याकडे त्यांचा कल असतो. आता अश्विनी मॅडम आलेले आहेत, त्यामुळं निश्चितच डिजिटल आपल्या युट्यूब चॅनलला एक नवा आयाम मिळणार आहे. आमची सगळी जी टीम आहे तरुण भारतची, आता तरुण भारतची टीम सध्या जोमाने आमचे काम करते आणि निश्चितच या पुढच्या काळात सुद्धा तरुण भारत यापेक्षा दुप्पट वेगाने यश मिळवेल, मी आपल्याला अशी खात्री देतो.
तर बिनगुंडी यांनी लोकल ते ग्लोबल बातम्या देण्याचा एक वेगळा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार असल्याचे मत व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चॅनल हेड अश्विनी तडवळकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत माने यांनी केले.